सर्वसला जय आदिवासी. तर आता आम्ही निघणार सत काळीला. पंपवर डिझेल टाकी आता निघणार आम्ही. तर आमना भाऊसा भाऊसा दोन शब्द बोले.
भरपूर लांब जाणार आमला अजून. टाइम तर होईल अजून.
तर भेटू पुढल्या अपडेट मग. नाही भाऊसून आता आमनेवाली पाहू शकत तुम्ही. आता आम्ही निघणार 10 वाजता बोलायचं भाऊसून. पाहू शकत तुम्ही. अहो आमना गाव चिचवा. अहो आपला भाऊसा भाऊ. चालू करीत आम्ही. थोडं दोन चार गाणं वाजी देत. मग तयारी बियारी चालू होई गी सर. पाही घ्या तुम्ही, पाही घ्या. हे आपले कलाकार बंडू भाऊ, आमना मेन माणूस बंडू भाऊ. सगळा रिदम त्यांनी वरस. त्याच्या सगळा गाडी आहे समजा की डायरेक्ट पूर्ण गाडी त्यांनी वरस डायरेक्ट. आमना रवी दादाना आगमन होई गया आता.
थांब 2 मिनिटं, मला जोडी घेतो.
रवी दादा आता त्यांना काय पॅड बीड आता जोडी राहीत. आगमन होई जायचं. तिकडे आमना बाळा भाऊ, त्यांना बी पॅड आता सॅम्पल जोडी राहीत. थोडा वेळात आता चालू होणार सामनावाला. दोन चार गाणं वाजीन मग पुढला कार्यक्रम पाहतच चालू होईल आता. बाकीनी पब्लिक आपली इकडे भाऊसून. कोणी टिमक्या पुसत, तर कोणी काय कर रे, कोणी पिळी रे. पाहू शकत तुम्ही. आता ते टिमकेसना तसं चालूच कार्यक्रम. पुसना काही आवळना चालूच. आणि हाऊ आमना पप्पू शेठ.
टिमकी बांधतो का? बांधून घेतो का तू?
आमचे गाडीचे मालक. तर मग भेटू पुढल्या अपडेट मग. तर भाऊसून आता नवरदेव तर काढे आता आम्ही. आता आमने बी जावान तयारी होईनी. बघू शकत तुम्ही, पाहू शकत. तर गाडी चालूच आमनेवाली, पोरं बसेल नसत ना गाडीमध्ये. पाहू शकत तुम्ही.
ऊन तर असं असं भाऊसवन लय जबरदस्त ऊनचं. तुम्हाला सगळं सांगणार की काहीतरी डोकावर टोपी म्हणा, काहीतरी रुमाल बिमाल वापरत जा.
भयंकर ऊनचं म्हणा.
भयंकर उंच.
कठीण.
त्यांनी मुळे ना भाऊसवन डोकासवर काहीतरी घेत जा रे. तर मग आता भेटू आपण पुढल्या अपडेटमध्ये. लोक, पोचलो आता आम्ही कळवणाला. लॉन्सवरती आलो आहे आम्ही. लॉन्सवरही लागणार बाळाभाऊ, त्यासनं आत्ता आगमन होईना. अहो, आमना बाळाभाऊ सॅम्पलर मास्टर लॉन्सवर तर लागणार आता आम्ही. अजून तर काही खरा ना असं पाहू शकत तुम्ही. आणि समोर बग्गी लायसाठी आणि नवरदेवना तर अजून काही तपासणं असं. आता मग कळई किती लांबचं काय सर शेवंती. मला तर दुसरा बी लग्न ॲडजस्ट करायचं भाऊसवन ऑटोन लखमापूरला जाणं असं मला लग्नाला. त्यांनीमुळे पाहू आता आठी किती टाईम होईल, काय होईल. लवकरात लवकर लागणार तर मग मला बरा होईल, नाही तर हालच भाऊसून गावाना. तर मग बाई लोक, भेटू पुढल्या अपडेटला. बाई लोक, पोचणार आम्ही आता लखमापूरला. टाई तर काही सापडणे ना, लेट होई गया, पण टाईलाही लागणार. पाहू शकत तुम्ही, थोडा उशीरच होई गया आम्हाला यावाला. तर भेटू पुढल्या अपडेट मग. फायनली टाई लाग जायचं आता. हे आपलं सगळं मित्र. भाऊ, तुझं नाव काय सर?
श्रावण जाधव.
श्रावण जाधव. हे आमचे भाचे, हा आपला पुतण्या सर पाहिजे. इकडं आपले एक साला एक पोऱ्याचं पाहिजे. तर मग आता टाई बी लाग जायचं, आता जेवणच लागतं आणि पोटभर खाई घ्या भाऊ. तर भेटू पुढल्या अपडेटमध्ये.